नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला आपल्या सर्वांसाठी अत्यंत फायद्याचा ठरणार आहे. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी 28 फेब्रुवारीपर्यंत 100% करायलाच पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. होऊन मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला ही आपण सर्वांनी आता 28 फेब्रुवारीपर्यंत 100% करायलाच पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर आपण सर्वांनी 28 फेब्रुवारीपर्यंत कांद्याची विक्री ही का करायला पाहिजे आणि आपण सर्वांनी जर 28 फेब्रुवारीपर्यंत कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नांच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर हेच प्रश्न आपल्याही मनात उपस्थित झाले असतील तर या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअरसुद्धा करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव त्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी 28 फेब्रुवारीपर्यंत 100% करायलाच पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. आणि जर आपण सर्वांनी हा सल्ला मान्य केला तर याच्यामुळं आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आता खूप खूप फायदा. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो विचारायला लागलाय की अखेर 28 फेब्रुवारीपर्यंत कांद्याची विक्री ही का करायला पाहिजे आणि 28 फेब्रुवारीपर्यंत कांद्याची विक्री केली तर आमचा कशा पद्धतीनं फायदा होणार. चला हे सगळं समजावून सांगणार आहे. एवढीच विनंती की हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो बाजारभाव आहे 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. मागच्या कित्येक आठवड्यापासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावातच आहे. भविष्याचं चित्र बघितलं तर सध्या राजस्थानची जी कांदा आवक आहे ती आता संपुष्टात आली आहे, कारण इथून पुढे राजस्थानमधून कांदा काही येणार नाही.
आणि आपल्या राज्याचा विचार केला तर तुम्हाला मी मागच सांगितलं की बाबा 5 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात कांद्याची आवक ही कमी होणार आहे. या पार्श्वभूमीवरती लक्षात घ्या की मागणी आणि पुरवठ्यात थोडासा गॅप निर्माण होणार आहे, कारण लगनसराईमुळे कांद्याची मागणी वाढायली पण दुसरीकडे पुरवठा फेब्रुवारी महिन्यात कमी राहणार आहे. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होईल व हा गॅप कांद्याच्या भावाला आधार देईल व याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आता फेब्रुवारी महिन्यात वाढताना दिसू शकतो. आता कांद्याचा जो बाजारभाव आहे तो मग फेब्रुवारी महिन्यात किती वाढू शकतो, तर लक्षात घ्या फेब्रुवारी महिन्यात कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 200 ते 300 न वाढून 1300 ते 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर पातळी राहू शकते. आता तुमचं म्हणणं असेल की बा फेब्रुवारी महिन्यात भाव वाढायला मग मार्च एप्रिलमध्ये पण वाढेल, पण असं नाहीये. मार्च एप्रिल महिन्यात पुन्हा भाव कोसळणार आहे, कारण कसं आहे 25 फेब्रुवारी नंतर कांद्याची आवक पुन्हा वाढणार आहे. म्हणून सध्या ही आलेली आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. ज्यांच्याकडे कांदा आहे त्यांनी आपल्यापाशी असणारा कांदा 28 फेब्रुवारीपर्यंत विक्री करून टाकावा, ज्यामुळे आपल्यास होईल फायदा. अन्यथा भविष्यात कांद्याचे भाव हे कोसळू सुद्धा शकतात, जे 25 फेब्रुवारी नंतर घसरणार आहे. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.